नमस्कार आपले खासदार बायामामा यांनी तालुका पोलिसांना धरले धारेवर खऱ्या गुन्ह्याऐवजी खोटे गुन्हे त्वरित दाखल होत असल्याचा केलाय आरोप भिवंडी ग्रामीण भागातील तालुका पोलीस ठाण्यात खऱ्या गुन्ह्याऐवजी खोटे गुन्हे दाखल करण्यात येत असून खऱ्या गुन्ह्यांमध्ये टाळटाळ होत असल्याचा आरोप भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्ज बाळ्यामा यांनी केलाय सोमवारी खासदार बाळावामा यांनी तालुका पोलीस ठाण्यात धाव घेत तालुका पोलिसांचा चांगलेच धारेवर धरून खडसाव्या तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या खरडी गावातील एका तरुणाला मारहाण झाल्यानंतर सदर तरुण मारेकऱ्यांच्या भीतीने तक्रार दाखल करण्यासाठी तालुका पोलीस ठाण्यात शनिवारी गेला होता मात्र या मारहाण झालेल्या तरुणाला तालुका पोलिसांनी तीन तासांहून अधिक काळ गुन्हा नोंद न करता ताट ठेवले होते या संपूर्ण प्रकरणाची माहिती खासदार बाळावामा यांना मिळताच खासदार बाळावामा यांनी तालुका पोलीस ठाण्यात धाव घेत तालुका पोलिसांना चांगलेच धारेवर धरले आहे तालुका पोलिसांनी मागील अनेक खऱ्या प्रकरणांमध्ये फिर्यादींची बाजू ऐकून न घेता गुन्हा दाखल करण्याचा देखील विलंब करत असून काही दाखल गुन्ह्यांमध्ये फिर्या फिर्यादींनी आरोपींना खाबरून स्वतःच्या व कुटुंबियांच्या सुरक्षेसाठीच्या दृष्टीने आपले दाखल गुन्हे मागे घेतल्याची प्रकरणे आपल्या समोर आली आहेत वेळ आल्यास ही प्रकरणे पुराव्यानिशी आपण समोर आणतो असा दावा देखील खासदार बाळामामा यांनी यावेळी केला कोणत्या राजकीय के दबावापुढी पोलीस खोटे गुन्हे त्वरित दाखल करतात मात्र खऱ्या गुन्ह्यांमध्ये नागरिकांना भेटीच धरून त्यांच्याकडून पुराव्याची मागणी करत फिर्यादींना तात्काळ ठेवतात तालुका पोलिसांची ही कृती दुर्दैवी असून यामुळे तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार असून तालुका पोलिसांनी वेळीच या बाबीची गंभीर दखल घेतली नाही तर आपण तालुका पोलीस ठाण्यात धरणे आंदोलन करू असा इशारा यावेळी खासदार बाळेमा यांनी दिला आहे तालुक्यातील ग्रामीण हद्दीत खाडी वाद झाला मारहाण झाली दुसऱ्यांदा अगोदर देखील झाली होती तेव्हा देखील तो ॲडमिट होता आता तो कसा तरी निष्ठून पळून आला पलून आल्यानंतर इथे तीन ती, तीन साडेतीन तीन तास त्यांना आत घेतलं जात नाही आत गेल्यानंतर त्यांना ते सांगितलं बाहेर बसा ठीक आहे ना अर्धा तास एक तास दोन तास तीन तास तर तुम्ही बोलवतच नसाल मी दोन तासापूर्वी वाय एस पी साहेबांना फोन केला त्यांनाही सांगितलं कसं असा असा प्रकार घडलेला आहे डीवाय एस पी साहेब देखील बोलले की मी बोलतो म्हणून आणि ही पहिली घटना नाही आहे तालुका पोलीस स्टेशनमध्ये कमीत कमी आत्तापर्यंत आठ ते दहा गुन्हे तीनशे सातसारखे गंभीर गुन्हे देखील खोटे गुन्हे नोंदवले गेले आणि काही खरे गुन्हे देखील त्या आरोपीला न अटक केल्यामुळं त्यांच्यावर कारवाई न केल्यामुळं ते आरोपी मोकाट सुटले पण हा जो काही प्रकार या पोलीस स्टेशनमध्ये चालतो म्हणून आज मी त्यांना फक्त विनंती करण्यासाठी आलो की ह्यापुढं असं करू नका कारण जर फिर्यादी फिर्याद द्यायला आल्यानंतर अधिकारीच सांगायला लागले अरे तुला कुठं मारहाण झाले नाही झाली तुझ्यावर तलवार नाही बर काढलं बरं मग त्या अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करायच्या अगोदर समजतो कसं मग त्यांना ने नेमका कोणाचा फोन येतो ह्या सगळ्या गोष्टी विचार करायसारख्या आहेत परंतु ठीक आहे म्हणून माझी त्यांना एक विनंती आहे की ह्या पुढं अशा प्रकारे कोणीही आरोपी असू दे कोणीही कुठल्याही पक्षाचा आरोपी हा मोकाळ सुट्टा नये त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे फिर्यादीची दखल घेतली पाहिजे कारण फिर्यादीची दखल तुम्ही चार चार तास घेणार नाही तर त्याच्यानंतर मग फिर्यादी हा एकदम नर्वस होतो काही वेळा तर तो मग घाबरून तर ज्यांनी मारलेला असतो त्या आरोपीची देखील इथं लोक असतात पोलीस देखील विचारत नाही शेवटी काही वेळा घाबरून तो इथून पळून जातो असे जे सत्यप्रकार आहेत मी त्यांना सांगितलं माझ्याकडे सगळे पुरावे आहेत मी तुम्हालाही माहीत आहे मी अकरा महिने झाले असते दहा साडे महिने मी असे कधी हवेत बोलत नाही पुराव्याशिवाय तर मग सगळे पुरावे देखील आहेत परंतु यावेळेस मी त्यांना विनंती केलेली आहे पुढच्या वेळेस जर असा प्रकार झाला तर नक्कीच या पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलन केले जाईल आणि मग कोणी अधिकारी असू दे त्याच्यावर कारवाई जो पण होणार नाही तो तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही